मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघेही महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले आहेत. ते एकाच हॉटेलमध्ये मुक्कामी थांबले असून दोघांमधील संवाद झाला नसल्याने सर्वत्र चर्चा रंगत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रश्नाला उत्तर देताना मी रात्री उशिरा आलो व सकाळी लवकर जात आहे. उपमुख्यमंत्र्यांची सभा होण्यास 1 तासाचा अवधी आहे, त्यामुळे त्यांचे आणि माझी भेट होऊ शकली नाही, परंतु आमचे फोनवरती संभाषण सुरू आहे. उद्या भेट होईल, आम्ही दोघेही प्रचारात मग्न आहोत असे स्पष्टीकरण देत निवडणूक आयोगाने कायद्याचा चुकीचा अर्थ लावला आहे. निवडणुका रद्द करून पुढे ढकलणे हे अत्यंत चुकीचे आहे. अशा पद्धतीने कोणीही प्रत्येक वेळी कोर्टात जाईल आणि निवडणुका पोस्टपोन होतील असे आतापर्यंत कधीही झाले नसल्याचे सांगत निवडणूक आयोगावरही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निशाणा साधला.
काय सांगाल आता?
त्या निवडणुकीमध्ये प्रत्येकाचा प्रयत्न असतो जास्तीत जास्त ठिकाणी पोहोचलं पाहिजे, तसा आमचा देखील तो प्रयत्न आहे. आणि शेवटी निवडणूक जी असते आणि ही विशेषतः निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. आपल्या निवडणुकीमध्ये कार्यकर्ते इतका श्रम करतात, इतकी धावपळ करतात, त्यामुळे त्यांची अपेक्षा असते की त्यांच्या निवडणुकीमध्ये आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यामुळे तो आमचा प्रयत्न आहे, आम्ही तो प्रयत्न करतो.
या निवडणुकीमध्ये विरोधक कुठे दिसले नाही, तुम्ही म्हणजे सत्ताधारीच प्रचार करतात, सत्ताधाऱ्याच्याही भूमिकेत तुम्ही आणि विरोधकांच्याही भूमिकेत तुम्हीच एकमेकांवर टीका करताना.
नाही नाही, आम्ही एकमेकावर, मी तरी पूर्ण निवडणूक झाली मित्रांवर टीका तर सोडा, विरोधकांवरही टीका केलेली नाही. मला एकही स्टेटमेंट, आता आज शेवटचा प्रचाराचा दिवस आहे, एका नेत्याच्या विरोधात बोललो, एका पक्षाच्या विरोधात बोललो, मी कोणाच्याच विरोधात बोललो नाही. शेवटी एक आपण पॉझिटिव्ह अजेंडा घेऊन या ठिकाणून चाललो आहोत आणि एक सकारात्मक मत आपण मागतो आहोत, त्यामुळे मी कोणाच्या विरोधात बोलत नाही, बोलण्याचं कारणही नाही.
शहाजी बापूंच्या तिथे काल रेड पडली त्यांच्या कार्यालयात. आपल्यासोबत सत्तेत आहे शिवसेना, त्यांच्याकडे रात्री कार्यालयात रेड झाली.
असं आहे, मला याची कल्पना नाही, पण कोणी सत्तेत आहे किंवा सत्तेबाहेर आहे याच्यावरून रेट ठरत नसते. समजा एखादी तक्रार आली, आमचे काही कार्यकर्त्यांच्या संदर्भात तक्रार आली तर त्याही ठिकाणी चौकशी करता गेली. इव्हन अनेक वेळा माझी देखील गाडी तपासली जाते. त्याच्यामुळे याच्यामध्ये काही सत्ता आणि विरोधक वगैरे असल्या कुठल्या गोष्टी नसतात.
सर, महायुतीत धुसफूस नाही असं सातत्याने तुम्ही सांगता, मात्र एक गोष्ट असं की दोघेही एकाच ठिकाणी आहात, भेट झाली नाही झाली, काय झालंय, आम्हाला उत्सुकता आहे.
एक एक मिनिट, तुमची भेट झाली नाही, आता नाही झाली
मला वाटलंच की आता दिवसभराकरता तुम्हाला एक खाद्य मिळालेलं आहे. असं आहे, मी रात्री उशिरा आलो आणि मी त्यांच्यापेक्षा लवकर चाललो आहे, कारण मी माहिती घेतली त्यांची सभा माझ्या एक तास नंतर आहे, त्यामुळे भेट झाली नाही, उद्या होईल, त्याला काय. म्हणजे शेवटी आम्ही दोघेही आता प्रचारात पूर्णपणे मग्न आहोत. फोनवर तर आमचं बोलणं रोजच होतं, त्याच्यामुळे आता भेट झाली नाही झाली तर ते तयार व्हायचे आहेत, मला लवकर निघायचं आहे कारण माझ्या सभा लवकर ठेवल्या आहेत. यात कोणची मोठी गोष्ट आहे, तुम्ही चालवा दिवसभर, झाली नाही भेट, झाली नाही भेट.
नाही, असं आहे की आचारसंहिता काही निवडणुका ज्या आहेत त्या अचानक रद्द झाल्या, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे, कारण उद्या मतदान होतं आणि काल त्या निवडणुका रद्द झाल्या.
मला असं वाटतं की निवडणूक आयोगाने कायद्याचा चुकीचा अर्थ लावलेला आहे.
या निवडणुका रद्द करणं हे अत्यंत चुकीचं आहे. अशा पद्धतीने तर प्रत्येक वेळी कोणीही कोर्टात जाईल आणि मग निवडणूक पोस्टपोन होईल असं कधीच आजपर्यंत झालेलं नाही. कुठला कायदा निवडणूक आयोग काढताय, कुठला कोणाचा सल्ला निवडणूक आयोग घेताय याची मला कल्पना नाही. पण मी जो कायदा मी बघितलेला आहे, जेवढा माझा कायद्याचा अभ्यास आहे, मी अनेक वकिलांशी देखील बोललो, त्या सगळ्यांचं मत आहे की अशा पद्धतीनं या निवडणुका एखादा व्यक्ती कोर्टात गेलाय म्हणून पुढे ढकलता येत नाही. काही तर अशा प्रकारचे देखील आहेत त्या ठिकाणी. आता निलंग्याचं आपण उदाहरण घेतलं, काल संभाजी पाटील निलंगेकर माझ्याशी बोलले. निलंग्यामध्ये सगळी प्रक्रिया पूर्ण झाली. एक कोणीतरी ज्याचा फॉर्म रद्द झाला होता तो कोर्टात गेला, कोर्टाने त्याचा फॉर्म रिजेक्ट केला, तो काही ऍक्सेप्ट केला नाही. त्यामुळे मग ज्यांनी फॉर्म भरले त्यांना पूर्ण वेळ मिळाला, परत घेण्याचा पूर्ण वेळ मिळाला, प्रचाराचा पूर्ण वेळ मिळाला आणि कोणीतरी पार्टी केलं होतं म्हणून या ठिकाणी निवडणूक पोस्टपोन करणं हे अतिशय चुकीचं आहे. अर्थात निवडणूक आयोग स्वायत्त आहे, त्यामुळे त्यांना निर्णय घेण्याचा अधिकार आहे. पण माझं मत आहे की कायदेशीररित्या या ज्या निवडणुका निवडणूक आयोगाने पोस्टपोन केलेल्या आहेत त्या पूर्णपणे चूक आहेत. आणि त्यानंतर आता पुन्हा म्हणजे हा त्या कॅन्डिडेट्सवर किती अन्याय, ज्यांनी प्रामाणिकपणे सगळ्या गोष्टी केल्या आणि आता उद्या निवडणूक आहे आणि आज तुम्ही पोस्टपोन करून टाकता, त्यांचे श्रम, त्यांची मेहनत या सगळ्या गोष्टी गेल्या वाया. आता 15-15, 20-20 दिवस पुन्हा त्यांनी प्रचार करायचा, हे मला असं वाटतं अतिशय चुकीचं आहे. आणि या संदर्भात निश्चितपणे आता तर निवडणूक होऊन जाईल, पण आम्ही या संदर्भातलं एक रिप्रेझेंटेशन निवडणूक आयोगाला निश्चितपणे देऊ की अशा पद्धतीने.